हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे जवळजवळ 9:30 वाजत आली ती आणि आपण मस्तपैकी आत्ता आंघोळ केली आहे. आपली ज्वारी ही ती काढायची झाली आहे. तर म्हणलं आता आंघोळ बिंघोळ करून घ्यावं. तर बराच उशीर झाला आंघोळ बी करायला, कारण ज्वारी ही ती काढायला तो करायला तो. तर आपली ज्वारी एकंदरीत काढायची झाली आहे. आणि इकडं आपण गव्हाच्या रानात जी मका टाकली त्या का नाही, ते मका बी मस्तपैकी आता उगवून आलं. त्यात तुम्हाला दाखवतो बघा, दिसते ते का नाही काय माहीत नाही, पण बघून दाखवायचा प्रयत्न करतो. तर आहे का अशा मका उगवून आल्या त्या. तर तुम्हाला कसं दिसायला काय माहीत कॅमेऱ्यात, जागे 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 हो आहे का आलं त्या मस्तपैकी उगून. आणि ज्वारी बी आपली काढायची जवळजवळ 4-5 दिवस झाले झाले. तर मला काय व्हिडिओ काढून टाकणं झालं नाही बरं का, कारण शेतातली भरपूर आता काय कामं लागली ते, कारण ज्वारी काढणं नाही तर पेंड्या आहे ते बांधाच्या चालू आहेत. तर आंघोळ बिंघोळ आपली मस्तपैकी झाली चकाटमध्ये. आणि इकडल्या साईडला बघा पूर्ण आपली ज्वारी ही काढून रानावर पडली आहे. आता ह्याला पेंड्या बांधायचं, पेंड्या बांधून परत मोडणे हे ते तर भरपूर काम आहे ते, त्यामुळे व्हिडिओ बी काय जास्त काढून टाकणं होईना झाले. तर असू द्या म्हणलं एक छोटासा व्हिडिओ काढून टाकावं. तर हो का इकडल्या साईडला बघा आहे का पूर्ण आपली ज्वारी काढून झाली एकंदरीत. तर तुम्हाला पाठीमागल्या कॅमेरा दाखवतो बघा. तर बघा इकडे ज्वारी आपली पूर्ण अशा पद्धतीने पडली आहे. तर अजून 4-5 दिवस गेले मोडून बी घेऊ, ज्वारी बी करून घेऊ. तर बरेच अजून कामं भरपूर आहे ते. तर काढून इकडं थोडंसं पेंड्या जसं येईल तसं बांधाचं बी चालू आहे. तर म्हणलं तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावं. तर असू द्या बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. काय व्हिडिओ एवढा खास नाही, पण उगा आपलं टाकाच टाका म्हणून टाकले. तर असू द्या, इकडं पडले आपले पूर्ण ज्वारी. तर आता आपण कडबा हे किती पडलाय काय पडलाय अजून मापाला नाही बरं का, फक्त आज अंदाजे आपण काढून टाकले. आपल्या काय मापाची बी गरज नाही, आपल्या जनावराला तेवढं भागलं बाद झालं, विशेष काय नाही तेवढं. तर म्हणून असू द्या, एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकून. वातावरण बी एकदम फ्रेश आहे, ऊन आता वरचीवर वरचीवर वाढाले. तर असू द्या.